बा विठ्ठला कृपा कर आणि राज्य दुष्काळमुक्त होऊ दे, अशी प्रार्थना करीत डॉक्टर सुजय विखे पाटील पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक झाले. पंढरपूर येथे जिल्ह्यातून गेलेल्या दिंड्यामध्ये सहभाग घेऊन डॉ सुजय विखे पाटील यांनी वारकऱ्या समवेत विठुनामाचा जयघोष केला. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आषाढी वारीच्या निमित्ताने पंढरपूर येथे पांडुरंगाचे दर्शन घेतले. तत्पूर्वी त्यांनी नगरसह राज्यातून आलेल्या दिंड्यामध्ये पायी चालून भक्तिमय वातावरणाचा आनंद घेतला. अहिल्यानगर जिल्ह्यातून पंढरपूर मध्ये आलेल्या सर्व वारकऱ्यांशी संवाद साधला. येथील सोयी सुविधांबाबत माहिती घेतली. विखे पाटील परिवारच्या वतीने पंढरपूर मध्ये विकसित करण्यात आलेल्या आश्रमात मोठ्या संख्येने वारकरी उतरले होते. तिथेही डॉक्टर विखे पाटील यांनी जिल्ह्यातील वारकऱ्यांच्या भेटी घेतल्या. राज्यात चांगला पाऊस होऊ दे आणि राज्यातील दुष्काळ हटू दे, अशी प्रार्थना आपण पांडुरंगाच्या चरणी केली असून आषाढ वारीच्या आध्यात्मिक सांस्कृतिक सोहळ्याच्या त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.